साहित्यरत्न डॉ. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अन्नसेवा मंडपाचे भूमिपूजन. एक घास आपुलकीचा, लोकनायक संघटनेचा. लातूर प्रतिनिधी. लोकशाहीर साहित्यरत्न डॉ. अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लोकनायक सामाजिक संघटनेच्या वतीने दिनांक 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे चौक येथे अन्नसेवा देण्यात येणार असून एक घास आपुलकीचा लोकनायक संघटनेचा या शीर्षकाखाली 105 ब्रास मंडपामध्ये अन्नसेवा दिली जाणार आहे. या अन्नसेवा मंडपाचे लातूर शहर विभागीय पोलीस अधिकारी श्री रणजित सावंत व भाजपा नेते संतोष बेंबडे यांच्या हस्ते आज दिनांक 30 जुलै रोजी भूमिपूजन करण्यात आले आहे. साहित्यरत्न डॉ. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी लोकनायक सामाजिक संघटना विविध सामाजिक उपक्रम राबवते. त्याचाच भाग म्हणून यावर्षी डीजे, डॉल्बी, स्वागतपीठ, विद्युत रोषणाई यासारख्या लाखो रुपयाच्या वाया जाणाऱ्या खर्च टाळून साहित्यरत्न डॉ. अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून येणाऱ्या अनुयायांना अन्नसेवा व पाणीसेवा दिले जाणार आहे. डॉ. अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती असल्यामुळे 105 ब्रास वॉटरप्रूफ मंडप उभा करण्यात येत आहे, अशी माहिती संघटनेचे सल्लागार ॲडव्होकेट बालाजी कुटवाळे यांनी यावेळी दिली आहे. यावेळी गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब नरवटे, स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संतोष पाटील, लोकनायक संघटनेचे अध्यक्ष महादुभाऊ रसाळ, सचिव बंटी गायकवाड, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, पत्रकार नेताजी जाधव, समाजाचे नेते कैलास कांबळे, सुनील बसपुरे, आनंदभाई वैरागे, श्याम चव्हाण, प्रीती माऊली लातूरकर, सरफराज सय्यद, अनिल जाधव आदी पदाधिकारी व समाजबांधव उपस्थित होते. या अन्नसेवेचा लाभ अभिवादनासाठी येणाऱ्या सर्व अनुयायांनी घ्यावा असे आवाहन संघटनेचे पदाधिकारी किसन कदम यांनी केले आहे.
रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लोकनायक पॅटर्न, लोकनायक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेगळा पॅटर्न घेऊन आलेला आहे. लाईट शो, DJ खर्च न करता गरजवंतासाठी अन्नसेवा चालू केलेली आहे. अण्णाभाऊ साठे चौकात 1 ऑगस्ट रोजी जयंती दिवशी दुपारी 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत अन्नसेवेचा सुरुवात होणार आहे. तर गरजवंतांनी व समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा.
लोकनायक संघटना लातूरच्या वतीनं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त एक घास अन्नसेवेचा यानिमित्त लोकनायक संघटनेच्या वतीनं 105 ब्रासचा मंडप मारून दरवर्षीप्रमाणे डॉल्बी लाईटचा खर्च न करता लोकांना येणाऱ्या गरजूंना जेवणाची सोय व्हावं या निमित्तानं लोकनायक संघटनेचे सर्व पदाधिकारी मिळून व नागरिकाच्या सहकार्यातून हा अन्नसेवेचा कार्यक्रम 1 तारखेला आयोजित केलेला आहे. नागरिकांनी अशी विनंती करण्यात येते.
काय सांगाल तुम्ही, हा नवीन पायंडा पाडत आहेत, नवीन उपक्रम राबवत आहेत, इतरांना काय संदेश द्याल?
दरवर्षी डॉल्बी लावून फक्त गोंधळ करण्यापेक्षा या उपक्रमाअंतर्गत काही नवीन नवीन बदल करावेत, अण्णाभाऊचे विचार रुजवण्यासाठी वेगवेगळ्या योजना वापरता येतील याची ही सुरुवात केलेली आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सुरुवातीपासूनच लोकनायक संघटना ही आगळंवेगळा उपक्रम राबवतच आलेली आहे आणि त्याचा एक नवीन पायंडा म्हणजे डॉल्बी डीजेचा खर्च, स्टेज लाईट हे वायफट खर्च करण्यापेक्षा गरजू लोकांच्या मुखामध्ये अन्न जावं. समाजामधील जेवढे पण समाजबांधव आहेत त्यांनी त्या दिवशी जयंती दिवशी येऊन या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि जे पण काही अण्णाभाऊ साठेंचे विचार आहेत ते प्रत्येकाने आचरणात आणावं एवढीच इच्छा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.